नमस्कार मित्रांनो, सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, आपल्याला बोलतात ना, खरंच ज्याला गरज आहे तो माणूस कसाही त्याचा शोध काढतो आणि त्याला भेटतो. अशी आपल्या चॅनलवरती आहे ती लोकं राहतात कराड, कराडपासून त्यांचं जवळजवळ आहे चाळीस किलोमीटर आणि साताऱ्यावरून चाळीस म्हणजे ऐंशी किलोमीटर त्यांनी प्रवास करून कोकणात आले आपल्या आपल्याशी भेट घेण्यासाठी, भेटायला आले. आणि काय व्हायची गोष्ट मित्रांनो, रा दिवसभर कोकणात ते फिरली, कारण नवीन असल्यामुळे ती लोकांची भेट काय, गावाला छोटे गाव असतात, सगळ्यांनाच माहिती नसतं कुठच्या साईडला गाव आहेत काय आहे. मग त्यांनी सगळं फिरफिर फिरली कोकण, म्हणजे रत्नागिरी, लांजा, राजापूर ह्या एरिया फिरत होती. मग तिने तो एक माझा व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमध्ये ॲड्रेस मिळाला. त्या ॲड्रेसवरती शोधत शोधत रात्री माझ्या घरी आठ वाजता आले. खूप वाईट वाटलं मित्रांनो. गरजू लोकं म्हणजे विचार करा, यूट्यूब फॅमिली किंवा यूट्यूबवरती जे कामं करतायत लोकं, किती त्यांना गरज आहे. मग त्या गरजेप्रमाणे आपण पण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. खूप छान तिचे व्हिडिओ पण असतात, आपल्याला सर्व माहिती पण देतात. तर मित्रांनो, तुम्ही इकडे पूजा चालू आहे, तुम्ही जास्त काय तुमचा वेळ घेत नाही, पण अशा व्यक्तींना मित्रांनो खरंच खूप सपोर्टची गरज आहे. अंतर कोकण कुठे आणि सातारा कराड कुठे, तिथून आपली येऊन भेट घेणं. आणि काय नशीब चांगलं की कालच मी सकाळी दहा वाजता येऊन गावी आलो होतो. जर नसतो तर किती प्रॉब्लेम पण झाला असता, कारण त्यांना राहणार होते कुठे काय, माझं तर घर एक, मी एकटाच घरी असतो, पण नशीब की बहीण पण होती, त्याच्यामुळे गाठभेट झाली. आणि तिचे पण तुम्ही व्हिडिओ बघा. आणि त्या अगोदर मित्रांनो आपल्याला दोन चॅनलला पण सपोर्ट करायचा आहे आणि त्यांना पण सपोर्ट करून एकमेकाला त्यांना पण सांगायचं आहे, तुम्हीच पण आपले व्हिडिओ बघायला पाहिजे. एकमेकाला सपोर्टशिवाय आता सध्या काय होणार नाही. किती गरजू लोक आहेत बघा, कुठचा प्रवास कुठे करून करून भटकत भटकत रात्री आठ वाजेपर्यंत माझ्या घरी आले. खूप वाईट वाटलं, तुमच्या डोळ्यात पाणी येईल असा मित्रांनो प्रवास तिने केला नाही. तर खरंच आपल्याला सगळ्यांनाच घेऊन जायचं आहे व्यवस्थित, एकमेकाला सपोर्ट करून आपल्याला त्या लोकांना आपल्या स्वतःच्या पायावर त्यांना उभं करायचं आहे. हे छोटे छोटे यूट्यूबर आहेत, आम्ही काय मोठे नाही आहेत, आपण पण छोटे, पण एकमेकाचे लहान आहे ना तेच एकमेकाला सपोर्ट करू शकतात, बाकी कित कोण तुम्हाला करू शकणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून एकमेकाला आपण सपोर्ट करूया आणि असंच एकमेकाला घेऊन पुढे जाऊया मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खरोखर आज हा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तुमच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे. ही मुलगी माहिती आहे कुठून आले, सातारा. तिचं नशीब एवढं चांगलं की आज मी अचानक गावी आलो आणि सकाळी आलो दहा वाजता आणि बघा ही किती वाजते, जवळजवळ मला वाटतं आता तीस आठ वाजता इथे आलेली आहे. का आले? या तुमच्या आमच्या प्रेमापोटी आले आहे, माझ्या प्रेमापोटी इथपर्यंत आले. तिला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं म्हणजे खूपच गरजेचं आहे, कारण तिचा वॉच टाइम पण खूप बाकी आहे आणि ही हा सपोर्ट आमचा तुमचा सर्वांचा तिला सपोर्ट पाहिजे, तेव्हा ही ती पुढे जाऊ शकते. कोण असा खडतर प्रवास करू शकत नाही, कारण साताऱ्यावरून सुद्धा मित्रांनो हिचा चाळीस किलोमीटर आतमध्ये गाव आहे.
ऐंशी किलोमीटर झालं सा सातारापासून.
ऐंशी किलोमीटर साताऱ्यापासून ऐंशी किलोमीटर हिचा गाव आहे. आणि त्याच्यानंतर माझं गाव किती लांब असेल ह्याचा तुम्ही अंदाज करा. त्यावरून तुम्हाला कळेल ही व्यक्ती किती धडपड करते या युट्यूब चॅनलवरती आपला स्वतःचा प्रोग्रेस करण्यासाठी. तर प्लीज हात जोडून विनंती आहे, हिला पाहिजे तसा सपोर्ट करा. खूप वाईट वाटतं या वेळेला रात्रीच्या आईला घेऊन ये बघा, त्यांची आई, ही आई आहे जेवते आता, कारण का मला माहितीच नव्हतं, कारण ही आठ वाजता आली, जे काय आमचं जेवण आहे म्हटलं बाबा त्याच्यातच तुम्ही आता जेवा एवढे रात्री. पण खरोखर खूप मेहनत घेते, हिला तुम्ही सर्वांनी मिळून सपोर्ट करणं हे काम तुमचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शासकीय योजना ए टू झेड हे चॅनलचं नाव आहे, तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्यासाठीही मी करत जाईल. मलाही तुमच्या चॅनलची नावं सांगा, मी त्या त्या पद्धतीने करत जाईल प्रत्येकाची.
आणि काय आहे मित्रांनो माहिती आहे, हिच्या चॅनलला ज्या वेळेला तुम्ही कमेंट्स कराल ती नक्की तुम्हाला कमेंट्स करणार.
हा नक्की शुअर.
तिला मी सगळं समजावून सांगितलंय आणि तुला काय मी समजावून सांगितलंय ते तू सांगते ना.
हो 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 दादांनी मला सांगितलं आहे की आपल्याला एका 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 व्यक्तीला तळागाळातल्या पुढे घेऊन जायचं आहे. हे दादांचं स्वप्न आहे. दादांना काही कमी नाही, वेल सेटल आहे, पण ते आपल्यासारखे लोक जे आहेत की युट्यूबवर करिअर करू पाहत आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथं आहेत. तर आपण त्यांचा फायदा घेऊया आणि आपले आयडॉल म्हणून त्यांना आपण पुढे घेऊन जाऊया आणि एकमेकांना सगळ्यांना सपोर्ट घेऊन सगळेच पुढे जाऊया. चॅनल प्रत्येकाचे मॉनिटाईज झालं पाहिजे. अर्ध्यात कुणीही मार्ग सोडू नका, खचू नका. खडतर प्रवास कितीही असो पण तो पार करा आणि नक्कीच तुम्हाला ज्यावेळी तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल त्यावेळी नक्कीच दादांची आठवण ठेवा करा आणि आम्हाला खाऊन बाप्पा तृप्त करा. बाप्पा इथं घरात
चालू ठेवलंय.
एवढं समाधान आयुष्यात पहिली वेळ समाधान झालं नाही. तिकडे येतात मुंबईला माझ्याकडे.
दादा ह्याच्यात थोडं घ्या ना तुम्ही.
अरे काय मी एवढं नाही खाणार, मला तुझ्यासारखंच आहे माझं. तू थोडं काढून घे त्याच्यामध्ये, तुला वाट घे ना, तुला थोडं साईडला काढून घ्यायचं, कारण मी पण कमी खाणारा माणूस आहे.
तुम्ही घ्या पहिले, तुम्ही पाहिजे तर पाहिजे. हे आता थंडीवर झालं. थंडीवर
तुमच्याकडे थंडी जास्त असेल ना?
भरपूर पाणी जास्त आहे ना तिकडे.
हो.
हा, आम्ही जर्किन स्वेटर घालून पहाटे निघलेलो.
अरे बापरे. सर्वांनी या जेवायला.
हा, सगळेजण जेवायला या, दादांच्या घरी जेवायला या सगळे.
ही खुशी हे आपल्या युट्यूबवरती फॅमिलीमध्येच मिळते, अशी कुठे मिळणार नाही मित्रांनो.
हम्म. हम्म. सगळे युट्यूब फॅमिली जेवायला या आमच्यासोबत आणि विशेषरित्या दादांच्या फॅमिली जेवत आहे, तुम्ही पण या.
ह्याला बोलतात फॅमिली. बघा हे प्रेम फक्त हे युट्यूबवरतीच मिळू शकतं.
हम्म.
तुम्ही कितीही जरी काय केलात तर आता कोणाचं कोण, मी कोण का,
तुमच्या जवळचे लोक तुम्हाला सपोर्ट करणार नाही, आपणच एकमेकांना सपोर्ट करून पुढे जायचं आहे मित्रांनो. आणि हीच आपली एक फॅमिली आहे. आणि बघा दादा, हे आता रिलेशन आपली ओळख झाली, पण हे आता बघा जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत ही ओळख राहणार आहे.
हो हो हो
एक नातं बांधलं गेलं हे फक्त युट्यूब चॅनल पुरतं नाहीये, पण आपल्याला एक हा
पण आताच आहे कोणाचं कोण. आणि आज आपल्या घरातून इथपर्यंत येणं साधी गोष्ट नाही, हे युट्यूबने घडवून आणलेलं आहे मित्रांनो.
हा
हीच एक मोठी ओळख असते.
हम्म.